नमस्कार, मी Rahul Kulkarni. असं आहे की हे सगळे वंताळ का?
हा, वंताळ, उमरगा तालुका, वंताळगाव.
उमरगा तालुका, वंताळगाव, जिल्हा धाराशिवचे लोक आहेत हे सगळे.
वंताळगाव, जिल्हा धाराशिव.
आणि बालूमामा कुठे गेले? या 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 या.
<laughs> नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय केलं हे हाताला?
काय आणि बैल रंगवले.
काल किती बैल आहे ते?
हा, काल बैल पोळा केला.
दोन आहेत.
हा,
दोन दोन.
काय ह्याची पळायची बैल आहे ती का नुसती आपली शेतातली बैल?
पळायची नाही, शेती करायची.
शेतीचे.
हा, काय करावं
हम्म, हम्म. <laughs>
अरे इकडे ना ह्याला सातारा साईडला चालतंय पळायचे.
काय नाही. ह्या माणसाला किती वेळेला मी सांगितलं, अरे राजा 2 मिनिट थांब की जरा.
हम्म.
एवढा 25 एकरचा मालक आहे, किती शेत आहे?
हम्म.
25 आहे.
<laughs>
<laughs> मग तर दोन पोरं आहे ते.
हम्म.
हं. आणि शेती हे काय केलंय शेतात?
काय नाही,
सोयाबीन.
हे सोयाबीन आहे,
सोयाबीन.
कोणतं केलंय?
सोयाबीन हो.
उडीद, तूर.
726 आहे, 911 आहे.
हम्म.
बैलपोळा.
हा, मुलाचं शिक्षण
झाले 15वी झाली. ITI केलेला पोर.
एकानं ITI केलं, एकानं 15वी,
शेती नाही, शेती करत 10वी करून.
10वी करून शेती करते. कोणता करते, ITI वाला करते का 15वीवाला करते?
पण नाही, 10वीवाला करतो.
डायरेक्ट शेतातच गेला काय?
हम्म.
मग काय करतो?
बरं. आणि ITI वाला
काय उपयोगाला शेणात
काय ते पुन्हा कंपनीला लागल तर सोडून दिलं.
कोणती कंपनी?
तिथं परंड्याला होतं, ते काढून टाकले मी परमनंट करायला काढून टाकले.
असो, कोणाची कंपनी?
नाही, हे ITI नाही, परंड्याला तिथं लागल ते
हां हां.
ते लागल्यावर काढून टाकलं.
किती महिने काम केलं त्याने?
6 महिने केलं.
6 महिने केलं, सोडून दिली पुन्हा. किती पगार होते?
नाही, परत काढून त्याला देत होतं 15,000 देत होता, 12,000 देत.
किती दिवस? 6 महिने केलं.
पुन्हा हे परमनंट करा, परमनंट ह्याने ह्याने महागल्या लागल्याला बी पहिले चालू काढून टाकले. <laughs>
आणि दुसरा दुसरा पोरगा काय करतो?
नाही, तेच आता एक शेती करतोय,
आणि दुसरा कंपनीत गेला होता, त्याला काढून टाकलं.
त्याला काढून टाकले.
दोघांचे लग्न झाले का?
नाही नाही, एकाच नाही.
थोरल्याच किती वय आहे?
त्याचं असं 35-40 आलं.
लग्न का नाही?
40 वर्ष झाले लग्न होऊन, 35-40 झाले.
कोण? आणि कोणाच दुसऱ्याच झालेलं नाही का?
दुसऱ्या एका मुलाचं नाही,
त्याचं वय किती?
त्याचं असेल 25 चालू आहे आता.
बघितलीत का स्थळं? आणि तुम्ही 25,000 रुपये दिले जायला आता.
हे नाही आणि द्यायला देतो म्हणलो तो, पण ते द्यायला नाही.
द्यायचे, जायच्या दिवशी देणार आहे.
हां, म्हणून घाबरायला होय.
हे घाबरायचं पैसे घाबरायचं.
हां हां. मग 25,000 रुपये द्यावं असं का वाटलं? आता थांब, ह्यांचं वय किती तुमचं?
माझं 60 वर्ष वय, त्यांना 40.
आओ थांबा, आता ह्यांना काय सांगता तुम्ही?
हम्म.
नो, मला कमालच वाटायली, त्यांची ती बोलते, आपण त्यांना उगाच बळ बळ सांगायला लागलो.
हा.
माणूस येडा हो.
असं गाडू काढलं, झाडून काढून.
नाही नाही, थांबा थांबा. असं आहे की तुम्ही झाकलत बोललो का उघड सगळ्याला सांगितलं?
नाही, सांगा उघड नाही.
द्यायचं कारण म्हणजे काहीतरी होईल.
कारण काय तर होईल म्हणून गावात सांगितलं आपण देऊ बाबा.
25,000. आज तुमच्यासारखे किती लोक आहेत?
असले 10-20 लोक आहेत ते.
25 25 देणार आहे असं? तुम्ही किती दिले?
आम्ही काय नाही, ज्याचे
नाही, हे बरं आहे, ह्यांना मात्र ऐकून आपलं बांधून घे.
ते पण भाऊच आहे की, दोघं भाऊच आहोत आम्ही.
सख्खे भाऊ?
चुलत भाऊ.
तुम्ही किती ठरवले द्यायचं?
अजून माझे काय ठरणे, भाऊ देईल त्या पद्धतीने मी पण देईन.
तुमचं किती ठरलंय?
आपलं काय नाही.
तुमचं तुमचं हा, तुमचं आता एवढं, हा कोणते?
नोकरीच्या फांद्यात नाही.
काय Tempo फिरू गाडी.
या इकडं.
गाडी फ्री आहे यांची.
हे गाडी फ्री देणार आणि तुम्ही 25,000 देणार.
गाडी मला.
देणार.
मग हे बांधून घ्यायला लागलेत का काय आपल्याला आमच्या समोर?
नाही सहकुशीन द्यायला.
नाही नाही. थांबा, 25,000 रुपये बांधून नाही कोणी घेतलेलं, आपल्या आपल्या मनमर्जीनं दिले आपण.
आता 25 मिळतील, 10 मिळतील, 5 मिळतील, याच्या वक्ताला किती मिळतील ते मिळतील.
ते देणार.
हा, पण द्यायचं.
द्यायचं जरा, हा द्यायचं.
द्यावंच लागत. तुम्हाला न द्यायला काय झालं?
आपण नाही देणार.
का?
आपल्याला नाही परवडत.
ही गाडी माझी पुढे काढावडी.
कमाल. हा ठीक आहे. आता ही तुम्ही आयशर तुमचा किती टनाचा आहे?
ही गाडी 4 टनाची पासिंग आहे.
4 टनाची पासिंग आहे. आणि ती तुम्ही काय करणार?
आता आम्ही घेऊन मुंबईला जाणार.
उद्या?
हा, नाही, परवा दिवशी.
परवा दिवशी.
सभेच्या दिवशी.
नाही, 27 तारखे ठरलेली आमची.
नो, पण 15 दिवस राहायचंय तिथं.
असू द्या ना.
15
तसं नियोजन करून निघाले आम्ही.
किती दिवसाचं नियोजन केलं?
आम्ही 15 दिवसाचं नियोजन करून निघालो.
गाडीचं? सध्या गाडीला धंदा नाही काय की?
नाही, आहे धंदा, तरी आपल्या जनसमुदायासाठी आपण निघालो.
मराठा आरक्षण ते निघालंय.
हा.
मराठा आरक्षण निघालंय त्यानं मला.
काय केलं?
मराठा आरक्षणासाठी निघाले होते.
आरक्षण निघालंय मला.
मराठा आरक्षण देण्यासाठी. आणि गाडी तुम्ही देणार त्यांना फ्री 15 दिवसासाठी. रोजची किती कमाई आहे आपली?
माझी रोजची 5,000 कमी आहे.
मग गेली पाच.
हं, राहू द्या ना, आपल्या समाजासाठी देऊ दे.
बरं, मग ह्यांच्यापेक्षा जास्त तुमचेच पैसे झाले. मग डिझेल कोणी भरायचं?
मी स्वतः भरणार.
क्या बात आहे.
स्वतः भरणार.
गाव वांताळ.
गाव म्हणतात, गावात आपल्या सगळ्या समुदायाने आपल्याला सहकार्य केले म्हणून आपली गाडी गावात आहे, म्हणून आपण गावाच्या सहकार्यासाठी आपण गाडी फ्रीमध्ये लोकांना चाललो.
तुम्ही मराठा समाजाचे?
हा,
मुंबई निघणार, मुंबई निघणार.
मुंबईला निघणार?
27 तारखेला संध्याकाळी.
ह्यांना करंट लागलाय का असं आहे?
मुंबई
नाही, नाही, नाही. आता सळसळतं रक्त आहे ते. सळसळतं रक्त आहे.
नो, त्यांचं बोलणं ऐकले म्हणलं करंट लागलाय काय की?
सळसळतं रक्त आहे ते.
हा.
हा, स्टिंग स्टिंग पेलं.
त्यांची भाषा म्हणून ती द्या, ती काढा.
त्यांना आरक्षणचं टेन्शन आहे हो, त्यांना आरक्षण पाहिजे.
मला एक सांगा.
दोन मुलं आहेत बघा, त्यांचे मुलं इथं आहेत शिक्षणाचे.
ते घेतल्याशिवाय याचं नेमकी माघारी.
थांबा. गावात किती बैठका झाल्या?
गावात आमचे दोन झाले.
कधी कधी झाल्या?
काल एक झाली, परवा दिवशी चावडी बैठक झाली.
सावळी बैठकीत किती लोक होते?
चावडी बैठक कमी जास्त 200 लोक होते.
आणि कालच्या बैठकीत?
कालच्या बैठकीत आमचे ग्रुप म्हणजे मेंबर्स
ग्रुपमध्ये.
पण 200 जणांची जी बैठक झाली त्यात होंताळमधल्या लोकांनी किती पैसे द्यायचे ठरवले?
सगळे जेवढे मोठे आपल्या जेवढे आहेत तेवढ्याने आमच्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं देतो म्हणजे.
कमिटीमध्ये जे आहे ते
काय आकडा सांगितला का नाही?
नाही, आकडा सांगून कोणाला ह्यांच्याकडनं बांधून.
फक्त ह्यांच्याकडनं बांधून घेतला तुम्ही आकडा. 25,000 रुपये तेवढा बांधून घेतला. हा?
जरा मोठा धनी आहे म्हणून.
मोठा धनी 25 एकरचा आहे. बर. आणि प्रत्येकाने असं ठरवलं काही ना काहीतरी सहकार्य.
सरकारी.
वंताळमधून किती लोक येतील?
कमी जास्त एक 150 लोक निघतील.
150. गावाची लोकसंख्या किती?
1100 लोकसंख्या आहे.
मतदान आहे.
मतदान 1100 आहे.
मतदान 1500 आहे.
1500.
तुम्ही बी जाणार का?
अरे
तुम्ही?
आम्ही जाणार.
हो सर.
ते आता का सगळे मराठवाला बी जाणार? घरी बसायचं नाही.
घरी नाही बसायचं.
होय, तुम्ही हे सरकारी नोकर कुठे गेले?
घरी बसून काय करायचं?
ते गेले काही? हा, बरं. तुम्ही किती देणार? तुमचं कसं ठरलं? तुम्ही यांच्या मदतीला. बरं. आणि मग ह्या 15 दिवसात लोक काय गावात गावात जनावर आहे ती, सोयाबीन खुरपायचं असेल,
हीच चर्चा चालते. जनावराला माणसं आहेत माणसं.
नियोजन करून निघाले.
शेंगात आला असेल, कसं केलं नियोजन?
नियोजन करून घरच्यावाला सगळ्याला सांगितलंय, आम्ही 15 दिवस येणार नाही, का असेल ते तुम्ही नियोजन करा, तोपर्यंत का लागेल ते आम्ही आल्यावर बाकीचं करू.
कसं केलं? अच्छा, हा पट्ट्या 75,000 रुपये स्वतःचं नुकसान करून 15 5 75 किती होते?
निघाला. 15 5.
बरोबर ना? चुकायचं नाही हिशोब मग. आणि हे 25,000 रुपये म्हणजे लाख रुपये तर ह्या दोघांनीच दिले होते यासाठी. आणि आणखी किती वाहनं जाणार अशी?
आमच्या गावात 3 वाहन आहेत.
किती आयशर?
एक आणि पलीकडे तुम्हाला फोटो काढून घ्यायचा असेल तर
ती बी आहे का? या बरं तिकडे.
दोन्ही आयशर आहेत.
बरं, समोरच हा सूर्य आणि हा जयद्रथच आहे. गेलं आहे की 407 बी आहे.
नाही, पलीकडच्या
पांढरा आहे.
हे का तयारी झाली म्हणा ही?
हा.
दोन गाड्या आपल्याच आहेत.
वा वा वा.
फळ्या टाकून सगळं नियोजन करून.
काय तो मध्ये नियोजन केलेलं आहे?
फळ्या टाकल्यात का लगेच?
काय ते मध्ये नियोजन
दाखवा ह्या फळ्या टाकल्या.
टाकलेले दाखवा.
हा.
गोरे खाया प्यायची व्यवस्था खाली माणसं बसून.
कशी केली व्यवस्था बघू जरा. हे काढा जरा, हे उघडा फळका उघडा.
फळका काढा.
ए काढ रे जरा हे. हा?
ताटमध्ये सहित आतरून ठेवलं रडे करून.
नाही म्हणलं तर चार दोन कट्टे
नाही नाही, थांबा एक मिनिट. तांदळाचे कट्टे किराणा किती देणार? तुमचा लय करंट आहे, जरा थांबा, हसतील लोक गावातले.
बोला की हो, याव.
नाही नाही नाही, थांबा थांबा. किराणा दुकानदार कोण आहे?
बोला की असं करला.
थांबा थांबा थांबा. वंताळ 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 कोण तुम्ही काय देणार?
आपण 4 कट्टे तांदूळ देणार.
वा वा वा.
किराणा दुकान आहे का तुमचं?
किराणा नाही, पण असं मराठा समाजासाठी आपण काय केलं पाहिजे.
चार कट्टे देणार. हे 25,000, हे चार कट्टे, हे 75,000 रुपये नुकसान तुमचंच सांगितलं नाही त्याला.
आपण तेलाचे डबे देणार आहे.
तेलाचे डबे किती? तेलाचे डबे द्यायचे?
घडेल तसं एक दोन.
बरं, आणि स्वयंपाकी?
स्वयंपाकी आम्ही हातानंच करतो.
समदेश मिळून करणार.
आम्ही हातानंच करणार स्वयंपाक.
ठरलं म्हणा हे.
हातानंच.
तर ही एकूण अशी तयारी आहे जी मला महाराष्ट्रासमोर मांडायची होती. त्यांच्या ग्राम्य भाषेमध्ये त्यांना जसं सांगायचं असतं तसं त्यांनी सांगितलं. आपण समजून घ्यायचं की ह्या तयारीचे, बरं, ते श्री मनोज जरांगे पाटील यांचं गाव आंतरवली सराटी आणि ह्यांचं व्हंताळ, ह्याच्यामध्ये अंतर किती आहे? 350 किलोमीटर अंतरावरती त्यांचं गाव आहे. तेवढं हे प्रभाव क्षेत्र तयार झाले, कारण हे जे व्हंताळ आहे ते महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरती धाराशिव जिल्ह्यातलं उमरगा तालुक्यातलं गाव आहे. आणि त्यांच्या बोलीभाषेतून तुमच्या लक्षात आलं असेल, का कुर्ला लाव, का बुसला लाव,
लातूर अपोजिट लातूर तसं.
अपोजिटला. मग आपल्या भाषेत आता काय म्हणायचं मुंबईतनं?
आपलीच भाषा बोलायची.
नाही नाही नाही, मुंबईत जाऊन काय करायचं आपल्याला?
आपल्याला आपण आरक्षणाची मागणी घ्या.
काय बी जरी झालं तर.
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही.
हा, काय बी हो.
द्यायलाच पाहिजे.
पाहिजे, घेतल्याशिवाय येणारच नाही.
सरकारने योग्य ते निर्णय घेतलाच पाहिजे.
थांबूया आपण इथे. मला जे काय म्हणायचं, त्यांना जे काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं असेल. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Vantal, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.